नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्याकडे जर रिलायन्स जिओचा नंबर असेल तर तुम्ही कमी किमतीत अनलिमिटेड 5G डेटाचा लाभ घेऊ शकता. कंपनी ग्राहकांसाठी जोरदार प्लॅन घेऊन आली आहे. अगदी कमी किमतीत ग्राहकांना अनलिमिटेड 5G data मिळणार आहे. कमी किमतीत डेटा ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी हा प्लॅन एकदम जबरदस्त आहे. जिओच्या या रिचार्ज प्लॅनची किंमत 601 रुपये आहे. तुम्ही हा प्लॅन स्वतःसाठी खरेदी करू शकता अथवा तो गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. हा प्लॅन अनलिमिटेड डेटासह मिळतो, पण हा प्लॅन खरेदी करण्यासाठी एक अट आहे. ती काय आहे, चला तर जाणून घेऊया. ग्राहकांना 601 रुपयात वर्षभर अनलिमिटेड डेटा मिळेल. तुम्हाला कोणकोणते फायदे मिळतात, या प्लॅनची व्हॅलिडिटी किती आहे, असे अनेक प्रश्न आहेत. या प्लॅनमध्ये 601 रुपयांमध्ये अनलिमिटेड 5G data मिळेल, पण त्यासाठी तुमच्याकडे अगोदरच जिओचा एखादा रिचार्ज प्लॅन असणे आवश्यक आहे. पण कोणताही सामान्य प्लॅन नसावा. 601 रुपयांचा अनलिमिटेड डेटासाठी तुमच्याकडे कमीत कमी 1.5 GB प्रतिदिन डेटा प्लॅन आवश्यक आहे. याचा अर्थ असा की 199 रुपये, 239 रुपये, 299 रुपये आणि सर्व प्लॅन जे प्रतिदिन 1.5 GBपेक्षा अधिक डेटा ऑफर करतात त्या सर्वांना प्लॅनसह तुम्हाला 601 रुपयांच्या प्लॅनचा फायदा घेता येईल. तुमच्या क्रमांकावर प्रतिदिन 1 GB data plan वा तुम्ही 1899 रुपयांच्या प्रतिदिन 1 GB data plan वा तुम्ही 1899 रुपयांच्या वार्षिक प्लॅन खरेदी केला असेल तर तुम्हाला 601 रुपयांचा प्लॅनचा फायदा घेता येणार नाही. 601 रुपयांचा प्लॅन खरेदीसाठी तुम्हाला 12 अपग्रेड व्हाउचर मिळेल. ते तुम्ही एक एक करून रिडीम करू शकता. हे व्हाउचर तुम्हाला माय जिओ ॲपवर दिसेल. व्हाउचर रिडीम केल्यानंतर ग्राहकांना अनलिमिटेड 5G डेटाचा फायदा होईल. एका व्हाउचरची जास्तीत जास्त व्हॅलिडिटी केवळ 30 दिवसांची आहे. जर एखाद्या बेस प्लॅनमध्ये व्हॅलिडिटी 28 दिवसांसाठी असेल तर व्हाउचरसुद्धा 28 दिवसांसाठी सक्रिय राहील. त्यानंतर तुमची दुसरी व्हाउचर सक्रिय करता येईल. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.